नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शेतकरी ना खरीप हंगामात किंवा रब्बी हंगामामध्ये पाखरे असतील, वन्य प्राणी असतील याच्यापासून संरक्षण करता यावं म्हणून वर्षानुवर्ष शेतीमध्ये पिकात बुजगावणं उभं केलं जातं. म्हणजे दोन काठी, एक उभी एक आडवी, त्याला कधी शर्ट अडकवला जातो, कधी मुंडासं बांधलं जातं किंवा कधी साडी त्याला गुंडाळली जाते. हेतू असा की प्राण्यांना पक्ष्यांना असं वाटलं पाहिजे की तिकडे माणूस आहे आणि त्याच्या भीतीमुळे लोक तिकडे येणार नाहीत, म्हणजे वन्य प्राणी तिकडे फिरकणार नाहीत किंवा पक्षी तिकडे येणार नाहीत. असं हे बुजगावणं करण्याची पद्धत आहे. काही काही वेळा तिकडे खोटी झोपडी अशाच काड्यांची त्याच्यावरती काहीतरी प्लास्टिक वगैरे टाकलं जातं आणि तिकडे लोक राहतात असं वाटलं पाहिजे, अशी एक व्यवस्था केली जाते आभासी पद्धतीची. त्याला म्हणतात बुजगावणं. आता हा बुजगावण्याचा संदर्भ याच्यासाठी निवडणुका सुरू झाल्या. 5 टप्प्याचं महाराष्ट्रातलं मतदान संपलं आणि या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये झालं कसं बघा की तीन तीन पक्ष, महायुती आणि महाविकास. या महाविकास आघाडीतले जे 3 पक्ष आहेत ना, उद्धव ठाकरे नाव आहे, खाली कार्यकर्ते हे सगळे म्हणजे शोले चित्रपटातल्या आसराणीसारखी अवस्था झाली, आधे उधर जाओ आधे इधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ. आणि त्यामुळे एका अर्थाने शोलेतला असराणी म्हणा किंवा बुजगावणं म्हणा, ठाकरे हे या शिवसेनेचे आता केवळ बुजगावण्यापुरते शिल्लक आहेत. तीच अवस्था शरद पवारांची आहे. त्यांची जी राष्ट्रवादी आहे ना, ते पण बुजगावणं आहे. कारण मूळ माणसं जी आहेत ती तिकडे गेलेत एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या बरोबर. आणि ह्या बुजगावण्याची आता फक्त भीती दाखवली जाते, आभास निर्माण केला जातो. प्रत्यक्षात जवळ येऊन आल्यावर कळतं की अरे हे तर बुजगावणं आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये आत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे बुजगावणे सिद्ध झालेले आहेत. म्हणजे यांच्याकडे फक्त काय होतं की हे बुजगावणं आहे एवढं तरी कळतं ना. काँग्रेसला बुजगावणं लावावं असाही चेहरा नाही आहे. म्हणजे काँग्रेसमध्ये महाराष्ट्रात नेतृत्व करणारा काँग्रेसचा कोण नेता आहे? नाना पटोलेत.
बाळासाहेब थोरात आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, अमित देशमुख आहेत, कोण आहेत? हे आपापल्या भागातले आपल्या मतदारसंघापुरते नेते आहेत. संपूर्ण महाराष्ट्राभर ज्याची छाप आहे, महाराष्ट्र ज्यांना ओळखतो असा नेताच काँग्रेसकडे शिल्लक नाही. म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार हे बुजगावणं म्हणून तरी त्यांची ओळख आहे, काँग्रेसकडे ती पण नाही. आणि त्यामुळेच या निवडणुकीमध्ये दावे उद्धव ठाकरे म्हणतात 48 पैकी 48 जागा आमच्या येतील. <clears throat> Nana Patole, Chennithala, Prithviraj Chavan 48 पैकी 46 येईल सांगतात. शरद पवार साधारणपणे 35 वगैरे येईल असं सांगतात. त्यामुळे या सांगण्याला काही अर्थच नाही आहे. कोण विश्वास ठेवेल हो? एकूण निकाल लागणार 4 जूनला आहे, तोपर्यंत आपण वाट पाहूया. पण चर्चा करताना देखील काहीतरी पाया पाहिजे की नाही, बेस हवा की नाही. यांना सुतावरनं स्वर्ग गाठायची सवय आहे. ह्यांना नुसता जरी सूत सापडला ना तर थेट ते स्वर्गावर जायला करतील. कधी कधी सूत नसताना देखील स्वर्ग गाठणारी ही मंडळी आहेत. आणि त्यामुळेच आता ह्या बुजगावण्यांचं जे स्वरूप आहे, हे बुजगावणं आहे, हे सिद्ध कधी होणार आहे तर ते 4 जूनला सिद्ध होणार आहे. तोपर्यंत आपण वाट बघूया. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.